देशात H M P V म्हणजेच ह्युमन मेटॅपन्यूमो व्हायरसची प्रकरणे सातत्याने वाढत आहेत. महाराष्ट्रातही नागपुरात या विषाणूच्या संसर्गाचे दोन नवीन रुग्ण आढळले आहेत. देशात आतापर्यंत सात जणांना या विषाणूचा संसर्ग झाला आहे. केंद्र सरकारचे म्हणणे आहे की प्रकरणांमध्ये वाढ झाल्याने कोविडसारखी परिस्थिती निर्माण होणार नाही. बेंगळूर, नागपूर आणि तमिळनाडूमध्ये प्रत्येकी दोन आणि अहमदाबादमध्ये एका रुग्णाची नोंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे नागपूर महापालिकेने एम्समध्ये या रुग्णांचे नमुने पुन्हा तपासण्याचा निर्णय घेतला होता. दोन्ही मुले बरी झाली आहेत. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सांगितले की सरकार परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे, तसेच चिंता करण्याची गरज नाही. देशातील आरोग्य यंत्रणा सतर्क असून काळजी करण्याचे कारण नाही. आम्ही परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत, असे नड्डा म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.